काढायचं नाही ते, आता कंटिन्यू घालून ठेवायचं आहे. माझ्याकडे बघ. अरे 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 अरे, किती क्यूट दिसत आहे माहिती आहे माझे सोना, खूप क्यूट. ता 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 ता. ते काढायचं नाही पिल्लू, हे राहू देत नाही. किसका बच्चा आ गया ये? चू चू, किसका बच्चा आ गया ये क्यूट वाला? किसका है? अरे बापरे! पिल्लू डान्स. ढिन्निंग डिडनिंग ढिन्निंग डिडनिंग ढिन्निंग डिडनिंग ढिन्निंग डिडनिंग. तू डान्स करून दाखव, डान्स करून दाखव. ढिन्निंग डिडनिंग ढिन्निंग डिडनिंग ढिन्निंग डिडनिंग ढिन्निंग. आणि आमची पिल्लू कशा कशाला धरून आता उभी पण राहायला लागली आहे ना, हो ना रे पिल्लू? आणि हे आहे सेकंड नंबरचं हेल्मेट, जे की पिल्लूला नुसतं काढायचं आहे, पण क्वालिटी खूप छान आलेली आहे. दोनशे सात रुपयात मला हे दोन्ही रिसीव झालेलं आहे. आणि पिल्लूला घुमा घुमा करायची आहे नुसतं इकडे तिकडे जाऊन. बस, तिचा ते डॉगीच खूप आवडते तिला. बस, बघशील भिंत. हो पिल्लू, हो पिल्लू. स्वानंदी, सानू, सानू, सानू. Very good, very good, good, good. माझी श्वान आहे ही. हो, चाव चाव करते. आणि हो, माझ्या स्वानंदीला आता दात यायला लागली. हो, कशी दात येते बाबा आता तुला, कशी दात येते? अरे बापरे, खेळण्याचा मूड आहे फक्त. हो ना रे पिल्लू, खेळायचं. हा, एक चिव दाना खाऊन करून दाखव पिल्लू. एक चिव दाना खा, पाणी पी, बुरून जा. तू कडून दाखव. ए ग चिव दाना खा, पाणी पी, बुडून जा. शहाणं माझं बाळ. Thank you, thank you पिल्लू, thank you, thank you बाबा, thank you. Bye पिल्लू, पिल्लू बाय कर पिल्लू, बाय बाय. रेखा मावशीने आणलेला बाऊला खूप आवडते माझ्या पिल्लूला. अरे बापरे, सतत धुवावे लागतात आम्हाला, सतत धुवावे लागतात हे. हाय सानू, इकडे ये पिल्लू, तिकडे भिंत आहे. सानू, सानू, तिकडे भिंत आहे पिल्लू, भिंत आहे पिल्लू तिकडे. आता काय दिसलं? आता काय दिसली तुझी पिल्लू, तुझी एज्युकेशनल पिल्लू.